PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
स्व.विलास बापू तुपे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन. कुंजीरवाडी गावचे लोकनेते स्वर्गीय विलासबापू तुपे यांच्या बावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक बांधिलकीची जाणीव मनात ठेवून स्वर्गीय विलासबापू तुपे मित्रपरिवाराच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन शुक्रवार दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजता या वेळेदरम्यान धुमाळमळा कुंजीरवाडी येथे करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन कुंजीरवाडी गावच्या माजी उपसरपंच श्रीमती मीनाताई तुपे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी हवेली पंचायत समितीचे माननीय सदस्य हिरामन तात्या काकडे, मणिभाई देसाई पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्री रामदास चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे पुणे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवदीप उंद्रे, हवेली पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री सनी काळभोर, उरळी कांचन गावचे सरपंच श्री अमित कांचन, शिवसेना नेते स्वप्नील कुंजीर, अखिल भारतीय वारकरी परिषदेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हरिभक्त परायण आनंद महाराज तांबे, कुंजीरवाडी गावचे माजी सरपंच सचिन तुपे, माजी सरपंच सौ सुनीता धुमाळ, माजी उपसरपंच श्री सुरेश कुंजीर, माजी उपसरपंच श्री भाऊसाहेब तुपे, माजी उपसरपंच श्री कैलास तुपे, माजी उपसरपंच श्री गोरख तुपे, माजी उपसरपंच श्री अजय कुंजीर, विद्यमान उपसरपंच श्री दीपक ताम्हाणे व इतर मान्यवरांसोबत मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी विलास बापूंच्या विविध आठवणींना उजाळा देऊन सर्वसामान्य जनतेला मध्यवर्ती ठेवून गावच्या सर्वांगीण विकासासाठी बापूंनी केलेल्या प्रयत्नांचा गौरव केला. तसेच स्वर्गीय विलासबापू तुपे मित्रपरिवाराच्या वतीनं राबवण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचं सुद्धा कौतुक केलं. आरोग्य शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रोजच्या जगण्याच्या धावपळीत आरोग्याकडे आपले होत असलेलं दुर्लक्ष पुढे जाऊन एखाद्या गंभीर आजाराला आमंत्रण देऊ शकतं. आरोग्याच्या मोठ्या समस्या टाळायच्या असतील तर वेळीच आपल्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. या उद्देशानं आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचं आयोजन स्टार हॉस्पिटलच्या सहकार्यानं करण्यात आलेलं होतं. स्टार हॉस्पिटलचे डॉक्टर विजय पाटील व त्यांच्या सर्व सहकार्यांनी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या तीनशेवर ग्रामस्थांना आरोग्य सेवा देऊन पूरक मार्गदर्शन केलंय. आपल्या दैनंदिन जीवनातील मोबाईलच्या अविरत वापरामुळे आपल्या डोळ्यांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत असल्यानं परिसरातील नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन दिव्यांशी I care क्लिनिकच्या सहकार्यानं करण्यात आलेलं होतं. क्लिनिकचे डॉक्टर कुंभार सर व त्यांच्या सहकार्याने शिबिरात सहभागी झालेल्या जवळपास दीडशे नागरिकांचे डोळे तपासून एकशे पाच चष्म्यांचं मोफत वाटप करण्यात आलं. राज्यात रक्ताचा तुटवडा असल्या कारणानं रुग्णांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालाय. अशावेळी सामाजिक बांधिलकी म्हणून आपणही रक्तदान करून गरजू रुग्णांचा जीव वाचवू शकतो या विचारानं ओम ब्लड बँकेच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी डॉक्टर राहुल सर व त्यांच्या सहकार्यांनी रक्तदानाच्या मनातील सर्व शंकांचं निरसन करून अतिशय उत्साही वातावरणात रक्तदान शिबिर पार पडलं. या शिबिरात एकूण सदुसष्ट नागरिकांनी रक्तदान केलं. यावेळी विलास बापू तुपे मित्र परिवाराच्या वतीनं रक्तदात्यांना आकर्षक बॅगचं वाटप करण्यात आलं, तर ब्लड बँकेच्या वतीनं प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र देण्यात आलं. स्वर्गीय विलास बापू तुपे मित्र परिवाराच्या प्रमुख आधारस्तंभ श्री नयन दादा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विकास धुमाळ सर यांनी सदर मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री सोमनाथ धुमाळ यांनी केलं, तर श्री स्वप्नील कुंजीर यांनी आभार मानलेत. सामाजिक जबाबदारीची जाण ठेवून अविरतपणे काम करणाऱ्या स्वर्गीय विलास बापू तुपे मित्र परिवाराच्या या उपक्रमाचं कौतुक परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.